देशात रस्ते अपघात सातत्याने होत आहे. दिवसेंदिवस अशा अपघातांचे प्रमाण वाढत आहे, ज्यामुळे रोज शेकडो जणांना आपला जीव गमवावा लागतोय. विशेषतः भारतात बाईक अपघाताचं प्रमाण अधिकच आहे. यात हेल्मेट न घातल्यानं डोक्याला गंभीर दुखापत होऊन अनेक तरुण मृत्युमुखी पडत आहेत. यामुळे लोकांना वेळोवेळी हेल्मेट घालण्याचा सल्ला दिला जातो, कारण आजवर अशा अनेक अपघातांचे व्हिडिओ पाहिले गेलेत ज्यात हेल्मेट घातल्यामुळे लोकांचे प्राण वाचले आहेत. मात्र सध्या समोर आलेल्या अपघातामध्ये हेल्मेट घालूनही तरुण वाचू शकला नाही. भरधाव ट्रकमधला पत्रा उडाला आणि थेट तरुणाचं शरीर धडावेगळं करून गेला. याचा काळीज पिळवटून टाकणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. तुम्ही कितीही सावधगिरी बाळगली तरीही अनेकदा दुसऱ्यांच्या चुकीमुळं अपघात घडतातच. प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला माणसानं परत पाठवल्याचं तुम्ही बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलंय. असं प्रत्यक्षात शक्य नाही हे आपल्यालाही माहीत आहे, कारण मृत्यू कोणाच्याही हातात नाही. पण तरी फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये अशी घटना घडली आहे. या व्हिडिओवरून कधी काय होईल याचा नेम नाही हे लक्षात जरूर घ्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.